तर सावंतवाडी हो हो
आमच्या इकडनं. दुसऱ्या पक्षाचे पण त्यांचे प्रदेश
बरोबर. मग सावंतवाडीमध्ये झालेल्या मेळाव्यादरम्यान प्रदेशाध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, साम दाम जे काय असेल ते सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि तशा सूचना दिल्या होत्या. याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेशाध्यक्ष माघारी घेतील का?
दोन गोष्टींचं म्हणजे आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे. आपण तर हुशारच आहात, परंतु आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाणे. पक्ष हा कधी युतीत चालत नाही. पक्ष हा शतप्रतिशतच चालतो. पक्षाचा प्रमुख हा नेहमी शतप्रतिशतच बोलतो. जे नेते असतात म्हणजे आपण सरकारी पक्ष, सरकार किंवा असे म्हणजे देवेंद्रजी आहेत किंवा हे युतीच्या बाबतीत ते निर्णय घेतात. कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालू शकत नाही. कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझा पक्ष शतप्रतिशत व्हावा, गैर काही नाही. त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागा. आता हा निर्णय जेव्हा वरती ठरेल, युती ही निवडणुकीपुरती असते. माझी दुसरी स्टेटमेंट, युती ही निवडणुकीपुरतीच असते. युतीमध्ये पक्षाचं काम चालत नाही. पक्ष हा स्वयंभूत असतो. फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांशी, समविचारी लोकांशी युती करावी लागते, महायुती करावी लागते. त्यामुळे माननीय प्रदेशाध्यक्षांनी काम करा असं म्हणणं हे संयुक्तिकच आहे. कारण ते आता कुणीच काम करू नका, युती होणार आहे, आरामशीर घरी जाऊन झोपा म्हटलं तर पक्षच झोपेल. त्यामुळे बाबांनो, आपल्या माध्यमातून जनतेलाही पक्ष हा युतीमध्ये चालत नाही, निवडणुका युतीमध्ये चालतात. त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं म्हणणं योग्य आहे. कारण आणि निवडणुका ही पक्ष वाढवण्याची एक संधी असते. तिथल्या कार्यकर्त्यांना वर्षभर, 5 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष काम केल्यानंतर पक्षाचं जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाचं बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमातूनच दिसून येतं. जसं माणसाला ताप आला तर थर्मामीटरने ताप मोजला जातो, डॉक्टर मग ठरवतो 100 आहे, 101 आहे, 102 आहे. तसं निवडणुकीच्या बलाबलावरती म्हणजे तुमचे आमदार किती आहेत, तुमचे खासदार किती आहेत, तुमचे नगरसेवक किती आहेत, याच्यावर पक्षाची बळ ठरतात. म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे. त्यांनी कामाला सांगणं हे एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे ती मंडळी कामाला लागले. आता युतीचा निर्णय, युतीचे जी मंडळी आहेत तिन्ही, म्हणजे तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत, ज्यांना मी मगाशी म्हटलं तंटामुक्ती अध्यक्ष असतात, ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत, इथे जास्त आहोत, इथे करा, इथे करू नका. लक्षात आलं? तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी चाललो.
दीपक केसरकर यांच्याबरोबर जी काल चर्चा झाली, तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महायुती संदर्भात होती की फक्त वेंगुर्ला आणि सावंतवाडी पुरती?
सिंधुदुर्ग. कारण दीपकभाई हे त्यांच्या दीपकभाई आहे, निलेशजी आहे, हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. आता जसा आमचे अहवाल वरती जातो तसं त्यांच्या पक्षातनं पण त्यांचा अहवाल वर जाईल आणि मग शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमातून, मी मगाशी म्हटलं ना, हे तीन तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ते ठरवतील की कोणाचं काय करावं, युती करावी, नाही करावे, मैत्रीपूर्ण लढावी. त्यामुळे तो त्यांचा निर्णय आहे. फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे, प्रचंड गर्दी आहे, लोकांची इच्छा आहे, प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे, पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा 5 वर्षाने संधी येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असतं हे पक्षाचं जिवंत असण्याचं लक्षण आहे.
दीपकभाईंनी जर तुमच्या सोबत महायुतीच्या संदर्भात शिवसेना म्हणून जिल्ह्याची चर्चा केली असेल.